नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत सव्वीस जानेवारीसाठी अतिशय सुंदर भाषण. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज सव्वीस जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन हा सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारत देशात संविधान लागू झाले. हे संविधान जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान समिती सदस्यांनी जे संविधान तयार केले ते प्रत्येक भारतीय नागरिकाला स्वातंत्र्य, समता आणि न्यायाचा अधिकार प्रदान करते. आपले संविधान हे देशाचा आत्मा आहे. हा दिवस संविधानातील मूल्यांना समजावून घेण्याचा दिवस आहे. संविधानात व्यक्तीचे मूलभूत अधिकार व कर्तव्ये नमूद केली आहेत. प्रजासत्ताक दिन हा एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना आणि शहीदांना वंदन करूया. त्यांच्या बलिदानामुळे आणि अथक परिश्रमामुळे आज आपण लोकशाही देशात आनंदाने राहत आहोत. आपल्या देशाची संस्कृती, परंपरा व विविधता ही आपली खरी शक्ती आहे. आज आपण देशाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचा संकल्प करूया. आपल्या हक्कांची आणि कर्तव्यांची जाणीव ठेवूया. आपल्या देशाला जगातील एक चांगला देश बनवूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.